त्रिमूर्ती चौक ते कामटवाडा रोड या ठिकाणी साई खेडकर हॉस्पिटल जवळ जवळ एक स्कूल आहे आणि या स्कूलजवळ एक महिला आपल्या अ, मुलीला घेण्यासाठी शाळेत आलेली होती. दर या कारने खूप जोरदार असं उडवलेलं आहे आणि ही महिला उधळून या काचेवर पडलेली आहे.
महिलेला
अक्षरशः या महिलेचे केस देखील या ठिकाणी अडकलेले आहेत आणि ती गंभीर जखमी झाली आहे.
अरे किती गाडी अशी जोरात चालवत तू दादा?
अरे अंकल, इधर आओ ना, एक मिनट आओ ना, आप आओ ना, इधर आओ, आप पूरा आओ.
माणसं, अरे क्या अंकल.
ऐसा आधा सिनेरियो सबको मत बताओ, क्योंकि एक्सेलेटर गाड़ी का अटक गया अपने आप. तो क्या हुआ, गाड़ी का जब मैंने ब्रेक मारा तो ब्रेक और एक्सीलेटर साथ में हो गया और गाड़ी अनकंट्रोल हो गई, तो गाड़ी जिगजैग हो गई. लगे तो उधर फुल सी सी टी वी फुटेज रहेगा तो फुटेज देख लेना.
चालू कर तो एक्सीडेंट अटका है क्या अभी?
क्या?
एक्सीडेंट अटक गया?
अभी मैं बताता हूँ ना किधर अटका.
सदर महिला ही गंभीर जखमी झाली असून साई खेडकर हॉस्पिटलजवळील अ, गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी महिलेला उपचारासाठी नेण्यात आलेलं आहे. कानातून रक्त निघालेले आहे. दरम्यान महिला बेशुद्ध अवस्थेत आहे व तिच्यावर डॉक्टरांनी ताबडतोब आयसीयूमध्ये उपचार देखील चालू केलेले आहे. दरम्यान ही घटना घडली, यावेळेस आवाज आला आणि महिला वर उडाली आणि काचेवर पडली. दरम्यान या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि सदर महिलेवर उपचार देखील चालू आहे. दवाखान्यामध्ये शाळेचे प्रिन्सिपल महिला दाखल झालेल्या आहेत, त्यांना कळवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या घरी महिलेची ओळख पटवून लवकरात लवकर कळवण्यात येणार आहे. सदर घटना अंबड पोलीस स्टा स्टेशन या ठिकाणी कळवण्यात आल्यानंतर बीट मार्शल घटनास्थळावर दाखल झालेले आहे. ही महिला लवकरात लवकर बरी व्हावी अशी प्रार्थना NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक करत आहे. नातेवाईक मंडळींनी लवकरात लवकर या महिलेजवळ जाऊन आपल्या रुग्णाचा रुग्णाची काळजी घ्यावी. तसेच डॉक्टर देखील उपचार करत आहे. सदर घटना घडली या ठिकाणी एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि या ठिकाणी अनेक महिला आपल्या विद्यार्थ्यांना घेण्यासाठी येत असतात. दरम्यान शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी वाहनधारकांनी आपली वाहने हळू चालवावी व का व काळजी घ्यावी. असे अपघात यापुढे देखील होता कामा नये, कारण की ही महिला गंभीर जखमी झालेली आहे. हीच याच गाडीवर ही महिला आलेली होती. आपण या ठिकाणी बघू शकतो या गाडीचा नंबर, यावरून ही गाडी कुणाची असेल त्यांच्या या महिलेच्या घरच्यांनी ताबडतोब हॉस्पिटल इथे लवकरात लवकर जाऊन आपल्या रुग्णाची काळजी घ्यावी असे ना NASHIK JANMAT विनंती करत आहे. घटनास्थळावर पोलिसांनी येऊन चालकास ताब्यात घेतलेले आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, कामटवाडे येथून.